Good morning. तर आज तिसरा दिवस आहे आणि आता 6:15 वाजले आहेत. तर आत्ता आम्ही निघणार आहोत बृहदेश्वर टेम्पलला. इथून 1 किलोमीटर आहे. तर लवकर दर्शन घेऊन पुढे रामेश्वरमला निघायचं आहे. तर बृहदेश्वर टेम्पलला येताना टायमिंग बघून या, म्हणजे मंदिर साधारण 12:30 ते 4पर्यंत बंद असतं. तर आत्ता फक्त इथून बृहदेश्वर टेम्पल करायचं आहे आणि हे टेम्पल झाल्यानंतर रूममधून चेकआउट करून डायरेक्ट रामेश्वरमसाठी निघायचं आहे. आम्ही बृहदेश्वर मंदिरला पोहोचलो आहे. हे मागे जो आहे तो एंट्रन्स आहे आणि इथून साधारण 2-3 तास लागतील आम्हाला आतमध्ये फिरायला. आतमध्ये एकदम आतमध्ये शूटिंग अलाउड नसेल, पण बाहेर असेल.
हे आहे तंजावरमधलं बिग टेम्पल म्हणजेच बृहदेश्वर मंदिर. हे 1000 वर्षापूर्वी बांधलं गेलं, पण आजही तितकंच भव्य, तेजस्वी आणि तितकंच अद्भुत आहे. याला राजराजेश्वर मंदिर असंही म्हणतात.
चोल घराणे जे होते ते महादेवांचे भक्त होते, त्यामुळे त्यांनी अनेक शिवमंदिरं बांधली आणि त्यातलंच हे एक शिवमंदिर आहे. या ज्या गोपुरमचे द्वारपाल जे दिसत आहेत ते एका अखंड शिळेतून बनवलेले आहेत.
तुम्ही जसं या मंदिराच्या पहिल्या पायरीवर पाय ठेवताना तेव्हा असं वाटतं की आपण एका इतिहासाच्या पानावर पाय ठेवलाय. या कोरलेल्या ओळी त्या काळातल्या तमिळ भाषेत आहेत, पण भावना आजही काळाइतक्याच जिवंत आहेत.
माझ्या मागे जी नंदीची मूर्ती दिसते ही भारतातील सगळ्यात दुसऱ्या क्रमांकावर सगळ्यात आकारमानाने मोठी असलेली आणि उंच असलेली नंदीची मूर्ती आहे. तर ही मूर्ती एका अखंड दगडात कोरलेली ही मूर्ती आहे.
हे जे वरचे पेंटिंग दिसत आहेत ते 300 वर्ष जुनं आहे आणि हे मराठा राजांनी केलेले पेंटिंग्स आहेत आणि याच्यात नॅचरल कलर वापरलेले आहेत, कुठचाही आर्टिफिशियल कलर नाही आहेत आणि अजूनही कलर तसेच आहेत.
या मंदिराच्या इतिहासात केवळ चोल वंशच नव्हते, तर मराठ्यांचाही फार मोठा वाटा आहे. गर्भगृहात आत जाताच समोर दिसतं 13 फूट भव्य शिवलिंग. आणि खरं सांगू का, बाहेर कितीही फोटो काढा, पण गर्भगृहात एक क्षण डोळे मिटून उभं राहिलात ना, तर तो फोटो मनात कायमचा साठून जातो.
तर या ज्या मूर्त्या कोरलेल्या आहेत त्या महादेवाच्या वेगवेगळ्या रूपातल्या मूर्त्या आहेत. एवढी शिल्प आहेत की 2-4 दिवस लागले तरी व्यवस्थित बघून होणार नाहीये.
हे मंदिर म्हणजे इतिहासाच्या पानांचं जिवंत म्युझियम आहे. इथे युद्ध, नृत्य, देव, संगीत, पूजा सगळं काही कोरलेलं आहे. जणू तेव्हाचे लोक आपल्याला काहीतरी सांगायला थांबलेत.
तर हे गणेश मंदिर आहे आणि हे मराठा राजा सर बहोजी यांनी बांधलेलं गणेश मंदिर आहे.
बहोजींनी तंजावरच्या या पायरीवर मोडीलिपीत शिलालेख कोरून मराठ्यांचा ठसा उमटवला.
लिपी तुम्ही बघू शकता, या गणेश मंदिराच्या पायऱ्यांवर कोरलेली आहे.
ही मोडी लिपी
तर दुपारच्या वेळी या मंदिराची सावली फक्त मंदिराच्या भिंतींवर पडते. मंदिराची सावली पृष्ठभागावर, जमिनीच्या पृष्ठभागावर पडत नाही. तर ही या मंदिराची एक विशेष बाब आहे.
तामिळनाडूमधील सहसा तुम्ही मंदिर पाहिले तर त्यांचा गोपुरम हा मुख्य कळसापेक्षा मोठा असतो, पण ह्या मंदिराची विशेषता तुम्ही पाहाल तर ह्या मंदिराचा कळस गोपुरमपेक्षाही मोठा आहे.
तर जेव्हा चोल राजा सत्तेत होते तेव्हा त्यांनी या नंदीची स्थापना केली. त्यानंतर नायक राजा जेव्हा सत्तेत आले तर तेव्हा त्यांना ह्या नंदीची जी मूर्ती आहे ती शिवलिंगाच्या मनाने लहान वाटायला लागली, तर त्यामुळे त्यांनी नवीन मूर्तीची स्थापना केली.
हे मंदिर पाहताना आपण केवळ भिंती, शिल्प आणि एक शिवलिंग पाहतो, पण त्या दगडांमागे किती हात, किती श्वास आणि किती श्रद्धा दडलेली आहे याचंही भान ठेवा. हा फक्त स्थापत्यकलेचा नमुना नाही, ही माणसांच्या भक्तीची रचना आहे. तेव्हा पुढच्या वेळी तुम्ही एखादा भव्य मंदिर बघाल तर त्या दगडांनाही धन्यवाद म्हणायला विसरू नका, कारण इतिहास आजही थांबून आहे, फक्त तो बघणारी नजर पाहिजे. आणि अशाच कथा, मंदिरं आणि विस्मरणात गेलेल्या गोष्टींना उजेडात आणायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या अद्भुत कहाणीत, जिथे इतिहास फक्त पुस्तकात नाही, तो आजही उभा आहे.
तर आता 8:30 वाजले आहेत, आम्ही 6:30ला इथे आलो आहे. तर 2 तास लागले आम्हाला मंदिर फिरायला. आता आम्ही जाऊन नाश्ता करणार आणि चेकआउट करणार हॉटेलमधून आणि आता आपण निघणार आहोत रामेश्वरमसाठी. आता आम्ही तंजावरमधून रामेश्वरममध्ये जाणार आहोत. तर हे जे अंतर आहे तंजावर टू रामेश्वरम ते आहे 237 किलोमीटर. तर त्यामुळे 5-6 तास आम्हाला लागतील इथून तिथे पोचायला. आणि तिथे जाऊन आज संध्याकाळी धनुषकोडी जो पॉईंट आहे तो आज कव्हर करायचा आहे. हो काय नाही वाजव, बासरी नाही वाजव.
वाईट नाही का पाणी घालतो.
बासरी वाजवून बघा.
150 रुपये
वाजवची नाही माका.
मग
माका ते.
सरळ सरळ वाजवते सरळ.
आम्ही हॉटेलवर पोहोचलो आहे. आता नाश्ता करणार आणि रूममधून चेकआउट करणार. तर मग भेटूया रामेश्वरममध्ये.